नमस्कार मित्रांनो, Konkan Ranatalya Adbhut Shakti या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आलेलो आहे धरणावरती. पाणी कमी झालेलं आहे धरणावरती, बघू शकता दगड दिसायला लागलेले आहेत आणि मी धरणाच्या बांधावरती उभा आहे. हा बांध आहे, इकडनं पाणी पडतंय. तर मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवतो. इकडे मासे कसे पकडतात पाऊस जेव्हा गेल्यानंतर. हे बघा, इकडे तुम्हाला असं जाळी लावलेली दिसत असेल, समोरून दाखवतो तुम्हाला. पाण्याचा आवाज खूप आहे मित्रांनो. बघा, ही मच्छरदाणी लावलेली आहे अशी, इकडे इकडे काठी उभी केली, तिकडे दगड, तिकडे असे कातळ. आणि हे मासे जे आहेत ते ह्याच्यावरनं उडून त्याच्यामध्ये जातात आणि अडकतात. आता किती मासे पकडलेले आहेत तिकडे, त्यात मच्छरदाणीचेच एक थैली बनवली, त्याच्यामध्ये ठेवले, ती दाखवतो तुम्हाला. हे बघा, तुम्हाला इथे मासे दिसत असतील. मंग्या, किती मासे पकडलेस? हे बघा मित्रांनो, असे बारीक बारीक मासे त्याच्यामध्ये उडी मारून येतात आणि ते पकडतात. दिवसाला किती मासे होतात मंग्या? किती मासे होतात?
दिवसाला 200-300.
हा, 200-300 रुपयाचे होतात मासे. असे फक्त ते उडी मारून येतात का पकड हे
त्याच्यावरती जातात
वरनं चढून वरती जातात?
खालनावरती जातात.
हा, हे बघा मित्रांनो, इकडनं वरती जातात बोलतोय तो. हे बघा, मासे तुम्हाला दिसत असतील, इथे उड्या मारतात हे बघा. बघा, आता दगडावरती एक आपटला होता.
दररोज हेच करतो काय? दररोज असंच पकडतो इकडं का आजच टाइमपास? आजच आलाय. पण त्या दगडावरती पण चालू आहे ना तिकडे मासे पकडायचं. इकडनं ते वरती तिकडे उलट्या दिशेला जाऊन त्या जाळीमध्ये अडकतात, त्या जाळीमध्ये. हे बघा मासे उड्या मारताना तुम्हाला दिसत असतील बारीक बारीक. जास्त मोठे मासे नाहीत, बारीक मासे आहेत. हा जो आहे ना बंधारा, तो ज्यावेळेस बांधला ना त्यावेळेस सुरुंग लावले होते, तेव्हा हा सगळा दगड आलेला आहे. मित्रांनो, आता ह्या धरणाच्या ना या इकडनं जो जायचा खूप मोठा एक वेगळा टास्क आहे. असं खूप पाय ना खेचले जातात ते खालच्या बाजूला, पाणी वरून येतोय ना त्याच्यासाठी. आता आपण जाऊया, आपल्याला तो एक गेट आहे तेवढाच अंतर त्या साईडला आहे, तो क्रॉस करायचा आपल्याला याच्यावरून. आता ही जी बॉर्डर दिसते या बॉर्डरवरून, पण पाय आहे ना पाण्याच्या फोर्सनी खालच्या बाजूला खेचले जातात ते. तर आता आपण जाऊया तिकडे. तुम्हाला आता समोरचा रस्ता दाखवतो कसा आहे. बघा मित्रांनो, पाण्याला फोर्स तुमच्या लक्षात येत असेल. इकडे पूर्ण पांढरं पांढरं फेस आलेला आहे, खूप जोरात खेचतंय. हे बघा कचरा, प्लास्टिकचा कचरा येऊन इकडे तरंगतोय. पडलो असतो आता. हे बघा इकडे जाळं ठेवले, तिकडे मासे बघा येऊन खडकावरती मासे हे झालेत, अडकलेत. हे बघा मासे, आवाज पाण्याचा किती येतोय बघा.
त्या झोळीमध्ये मासे आलेत पूर्ण इकडे. त्या ठिकाणी कृष्णा उभा आहे. मासे तो बघा, मासे तिकडे ठेवतोय. हांड्यामध्ये मासे टाकतात आणि त्याला जाळी लावतात आणि ते आता पाण्याच्या खाली डुबवून ठेवतात, म्हणजे ते मासे आहेत ना जिवंत राहतील. आणि नंतर ते मासे मोठ्या गलाला लावणार आणि ते गल नदीमध्ये टाकून देणार. त्याच्यापासून अजून मोठे मासे पकडतात ते लोक. हे बघा, भांडी कपडे धुवायला इकडे आलेले आहेत. लहान पोरं आंघोळी पण करतात. हा एक गेट आहे खाली, त्या ठिकाणी कृष्णा तिकडे बसलेला आहे. कृष्णा माझा मित्र आहे. खरे झाला काम? झाला काम? चला तर मित्रांनो, असा हा छोटासा धरणाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ते सगळे कातवडी लोक आहेत, मासे पकडतात ते. आता बारीक बारीक मासे पकडून ते मोठ्या गळाला लावून ते नंतर मग मोठे मासे पकडतात.